नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. तुमच्या कामाची बातमी. 1 मे पासून या नियमात होणार मोठा बदल. चला तर जाणून घेऊया याविषयी ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. प्रत्येक वेळी नवीन महिन्याच्या सुरुवातीस अनेक बदल होत असतात. यातील काही बदल थेट खिशावर परिणाम करणारे असतात. 1 मे असल्यामुळे आता दरवेळेप्रमाणे यावेळीही अनेक बदल होणार आहेत. यावेळीही LPG, CNG आणि PNGच्या दरामध्ये सुधारणा अपेक्षित आहे. याशिवाय महिन्याच्या सुरुवातीपासून काही बँकिंग नियमामध्ये सुद्धा बदल होणार आहेत. पुढील महिन्यापासून कोणते नियम बदलणार आहेत, चला तर जाणून घेऊया. दर महिन्याच्या पहिल्याच दिवशी तेल कंपन्या LPG सिलेंडरच्या किमतीत बदल करतात. घरगुती आणि व्यावसायिक सिलेंडरचे दर कंपन्याकडून सुधारित केले जातात. याशिवाय PNG, CNG आणि ATFच्या किमतीही कंपन्या बदलतात. HDFC बँकेने विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार केलेल्या विशेष FD योजनेत गुंतवणूक करण्याची अंतिम तारीख वाढवली आहे. ही योजना मे 2020मध्ये सुरू झाली होती. या अंतर्गत आता ज्येष्ठ नागरिकांना अधिक व्याज मिळत आहे. आता यामध्ये 10 मे 2024पर्यंत गुंतवणूक करू शकता. ICICI बँकेने बचत खात्यावरील शुल्क बदलले आहे. नवे शुल्क 1 मे पासून लागू होणार आहेत. डेबिट कार्डवरील वार्षिक शुल्क आता 200 रुपये करण्यात आल्याची माहिती बँकेकडून देण्यात आलेली आहे. ग्रामीण भागात हे शुल्क 99 रुपये असणार आहे. तर 1 मे पासून 25 पानांची चेकबुक देण्यासाठी आता कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. मात्र यानंतर ग्राहकाला प्रत्येक पानासाठी 4 रुपये द्यावे लागणार आहे. येस बँकेने 1 मे 2024पासून बचत खात्यावरील किमान सरासरी शिल्लक शुल्क देखील आता बदललेले आहे. बचत खात्याचा प्रो मॅक्स MAB 50,000 रुपये असणार आहे. कमाल शुल्क 1,000 रुपये असणार आहे. याशिवाय सेव्हिंग अकाउंट प्रो प्लसमधील किमान शिल्लक 25,000 रुपये असेल तर या खात्यावर 750 रुपये शुल्क आकारले जाणार आहे. येस बँकेच्या बचत खाते प्रोमध्ये किमान 10,000 रुपये शिल्लक ठेवावे लागणार आहे, तर यावर कमाल 750 रुपये शुल्क आकारले जाणार आहे. बचत मूल्यासाठी 5,000 रुपयांची मर्यादा आहे आणि कमाल 500 रुपये शुल्क आकारले जाणार आहे. जर तुम्ही क्रेडिट कार्डद्वारे वीज, गॅस किंवा इंटरनेटचे बिल भरले आणि ती रक्कम एका महिन्यात 20,000 रुपयापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला अतिरिक्त शुल्क भरावे लागणार आहे. हे अतिरिक्त शुल्क आता 1% असेल, ज्यावर 18% GST देखील लागू होणार आहे. परंतु जर तुम्ही first private credit card, LIC classic credit card किंवा LIC select credit card वापरत असाल तर तुम्हाला हे अतिरिक्त शुल्क भरावे लागणार नाही. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.